मित्रांनो, One Day Trip साठी एखादे छान ठिकाण शोधताय? मग तुम्ही Vai, Pachagani आणि mahabaleshwarचा नक्कीच विचार करू शकता. आम्ही सकाळी लवकरच पुण्याहून निघालो आणि पहिला थांबा घेतला ऐंशी किलोमीटरवर असलेल्या वाईला. सकाळच्या रम्य वातावरणात सहलीचा श्री गणेशा केला कृष्णामाईच्या काठावर असलेल्या ढोल्या गणपतीच्या दर्शनाने. त्याच्याच बाजूला असलेले हे सुंदर श्री काशी विश्वेश्वर मंदिर सुद्धा पाहिले. पुढे पसरणी घाटाचे सुंदर नजारे पाहत पाचगणीला पोहोचलो.
मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत ते पाचगणीमधल्या टेबल लँड ह्या पॉइंटला.
हे आहे भारतातले डोंगरावरचे सर्वात मोठे पठार. इथे घोड्यावरून किंवा घोडागाडीतून वेगवेगळे नऊ पॉइंट्स दाखवले जातात.
आता आपण आलो आहोत पाचगणीमधल्या दुसऱ्या सगळ्यात फेमस असणाऱ्या पारसी पॉइंटला.
इथून सह्याद्रीच्या सुंदर डोंगर रांगा आणि मध्ये असलेल्या धोम धरणाचा जलाशय असे मस्त दृश्य पाहता येते.
आपण आत्ता आलो आहोत ते Mahabaleshwar इथल्या प्रसिद्ध वेण्णा लेक इथे.
ह्या निसर्गरम्य तलावात एक तास बोटिंगचा मनमुराद आनंद घेतला आणि पोहोचलो केट्स पॉइंटला. इथे echo point, elephants head point, needle hole view point असे पॉइंट्स पाहिले.
केट्स पॉईंटवरून निघाल्यानंतर आम्ही इकडच्या एका रेस्टॉरंटमध्ये थांबलोय. इथे माझं favourite fresh strawberry with fresh cream आलेलं आहे.
पाच वाजता इथून परत निघाल्यावर वाटेत मॅप्रो गार्डन मध्ये थांबून नाश्ता करून आणि खरेदी करून पुण्याकडे निघालो. ह्या सहलीत अजून कोणकोणती ठिकाणे पाहता येतील ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आमच्या ह्या सहलीचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आमच्या Chetan Mahindrakar या युट्यूब चॅनलवर पाहता येईल.